वेळोवेळी जेवण करताना पंच पक्वान, रोज वेळोवेळी जेवण देताना पंच पक्वान.
हॅलो गाईज, आता सकाळची आरती झाली. आम्ही 4 वाजता उठलेलो आणि आता 4:45 झालेले आहेत. 5 वाजेपर्यंत निघण्याचा प्रयत्न करू. तर welcome back to new vlog.
परी अज्ञानासी तुझी भूली योग माया महाराज भवतिमिर नाश करी. अज्ञानी आम्ही किती तव वर्णावी थोरवी.
आता टाईम झाला आहे 5:15 वाजलेले आहेत आणि आजचा म्हणजे जो पल्ला आहे तो जव्हार ते मोखाडा आहे आणि आज पण थोडा म्हणजे अंधारातच निघाले आहेत. तर थोडा उजेड होता होता आम्ही म्हणजे तुम्हाला खूप काही दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण की घाट सेक्शन आहे आणि व्ह्यू खूप चांगले चांगले येतात, तर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
राम साईराम साईराम.
साईराम. तर आता घाट सेक्शन चालू झालेलं आहे आणि चढण आलेली आहे 10 मिनिटातच. आज पूर्ण दिवस तसाच असणार आहे चढण उतरणीचा मोखाड्यापर्यंत. नंतर थोडा चांगला रोड असेल, म्हणजे जेव्हा संध्याकाळी निघू तेव्हा. मग बघूया आजचा प्रवास कसा होतो. बस. साईरामांना. कालचा जो व्लॉग टाकला होता पहिल्या दिवसाचा, त्याला 900 व्ह्यूज झालेले आहेत. तर खूप खूप धन्यवाद तुमचं. विकी, काय बोलेल तू?
खूप जणांनी पाहिला ब्लॉग आणि आम्हाला मेसेज पण आले की ब्लॉगची लिंक पाठव हार्दिक पाटीलच्या चॅनलवर. तर आता असेच ब्लॉग रोज येतील. 7 दिवसाचा प्रवास आमचा आणि मजा मस्ती सर्व.
आणि तुम्हाला जर प्री वेडिंग फोटोशूट वगैरे करायचं असेल तर कॉन्टॅक्ट प्रतीक शेलके फोटोग्राफी. काय बोलतो प्रतीक, बरोबर का नाही?
हो, हा प्रमोशन मी डिलाईटमध्ये करेल, कारण की अंधारात मी दिसत नाही आहे. मी इतका गोरा नाही आहे.
समोर जी लाईट दिसते तिकडून पूर्ण फिरून तसं जायचं आहे. आता अंधारात काही एवढं समजत नसेल तुम्हाला. तर चिराग, तुला कसं वाटते? तू मसाज घेतो बसल्या बसल्या गाडीमध्ये, तर मला तर असं वाटते तू डायरेक्ट शिर्डीलाच चालेल आज चालायला लागलाय तर.
साईबाबाची कृपा, असं चालत राहू दे साईचरणी.
विकी, तू काय बोलेल?
मी काय नाही बोलू शकत, मी पण पॅक पडलो.
भाऊ, आपल्या पालखीबद्दल काहीतरी तुम्ही थोडं बोला.
पालखी फारच सुंदर आहे आणि अतिशय नियोजन पद्धतीने केलेली पालखी आहे आणि याच्यात सर्वांचा सहभाग चांगलाच आहे. ही पालखी म्हणजे की म्हणजे एक श्रीमंताची पालखी सांगितली तरी चालेल की कुणाला कुठलं काहीही कमी पडत नाही. आणि या पालखीबद्दल सांगायचं झालं तर मेन तर कोषाध्यक्ष कांचन राऊत यांचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांचे सहकारी पण आहेत, त्यांचा पण वाटा आहे. धन्यवाद.
तर आता 6:15 वाजलेले आहेत आणि आम्ही म्हणजे नॉनस्टॉप एक तास चाललेलो आहे. कालपासून आजचा स्पीड कम्पेअर केला तर कालचा खूप फास्ट होता, आज खूप स्लो चालत आहेत. आज मेंबर पण वाढलेले आहेत आणि आमची गँग आता आमची गँग नेहमीप्रमाणे लोंढा गँग सोडून गेलेली आहे आम्हाला.
काल 3 होते, आज 4 झाले. सोडून गेलेले आहे पुढे. लोंढा गँगचे मेंबर इथे आहेत.
मागे आहेत देबू, देबू भाई.
देवजीत.
आता आम्ही कोंडा गँग.
साईराम.
साईराम.
साईराम साईराम.
तर आज आपल्या पदयात्रे भाऊंचा बड्डे आहे. हॅपी बर्थडे भाई.
Thank you.
Hey bro. आता 6:45 वाजायला आलेले आहेत आणि आम्ही खूप थकलेलो आहे. तर विकी, तुला काय वाटते, थकान घालवण्यासाठी काय केलं पाहिजे?
थकान घालवण्यासाठी कुठेतरी नारळ पाणी मिळालं ना तर एक नंबर काम होऊन जाईल.
म्हणजे तुझं असं बोलणं का रोज नारळ पाणी भेटतं?
रोज एक नारळ पाणी आपण पिलं पाहिजे.
भाई, बजेट नाही मिळत माझा.
किती रुपयाला एक मिळतं?
अरे विकू ना भाई, XUV विकू ना याची.
350 रुपये संपतील.
भाई लोन करू आपण, नारळ पाणी प्यायला.
लोन नाही, XUV विकू.
दुपारचा मुक्काम फक्त 12 किलोमीटर आहे आणि त्र्यंबकेश्वर 40 आणि नाशिक 70.
तर हा मोखाडा आहे तुम्ही मग दुपारी
एक काम करू आपण, मोखाडा 12 किलोमीटर आहे, तो रायतळे 2 किलोमीटर आहे. मी एक काम करू, 2 किलोमीटर जाऊ, लवकर पोहोचतील.
भाई, पण तिकडे जेवायला भेटलं. पण मी काय बोलतो, आपले मग हे निळमाती किती लांब आहे?
अरे मोखाडा तरी येऊ दे भाई.
रस्त्यामध्ये अशी कॉफी भेटली की किती बरं वाटते ते तुम्ही एखाद पदयात्रेलाच विचारा. साईराम.
साईराम.
साईराम साईराम.
7 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि अजून नाश्त्याचा स्पॉट आला नाही. 10 किलोमीटर लगभग आम्ही चालले आहेत, अजून खूप चालायचं आहे आज. म्हणजे मोखाडा अजूनही 10 किलोमीटर असेल मॅक्झिमम माझ्या हिशोबाने.
परमिट साईंच्या छातीला, हार्दिक दादा हाय साथीला.
आता थोडं बरं वाटतंय कारण की उतरण आलेली आहे. गेले 5-10 मिनटं झाली तर खूप बरं वाटत आहे. अजून नाश्त्याचा स्पॉट आला नाही अजून, म्हणजे आम्ही खूपच स्लो चालत आहेत आज. तुम्ही पाहू शकतात परफेक्ट 8 वाजले आणि आमचे नाश्त्याची गाड्या म्हणजे आमच्या मंडळाच्या गाड्या इथे उभ्या आहेत आणि आजचा नाश्ता आमचा 8 वाजता होणार.
हा जो डीजे पाहू शकतात, मयूर आलेला आहे 7 दिवस मंडळासोबत आपला स्वतःचा डीजे घेऊन. विकी, आज नाश्त्याला काय आहे?
फ्राईड राईस, Maharashtrian fried rice, फोडणीचा भात.
भाई बा. हे आमचे भाऊजी आहेत ज्यांच्यामुळे आम्हाला 7 दिवस चविष्ट भोजन खायला भेटते आणि ही त्यांची टीम. धन्यवाद भाऊजी. झालेलं आहे, हे बघू शकता आराम कसे करतात. हे आमचे मीत हवा टाईट झालेले आहेत आणि प्रयाग हे आमचे भाऊ आदिश वन मॅन शो. तर आता जस्ट आम्ही निघालो, नाश्ता केला आणि आता नदीवर चाललोय आंघोळ करायला. नदी इथून म्हणजे रस्त्यालाच लागते नदी, 2 ते 3 किलोमीटर असेल असं सांगत होते, पण मला कोणावर विश्वास नाही मिळत का 3 किलोमीटरवर असेल, थोडं लांबच असेल नदी. आज एक गोष्ट बरं आहे की आजचा वेदर थोडा हेझी आहे आणि ऊन कमी लागत आहे. नदी चालू झालेली आहे आणि आता ब्रिज पण येईल, पण आता आम्ही आंघोळ करण्याचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे नदीमध्ये. आता 9:30 वाजलेले आहेत आणि मोखाड्याला पोचायला अजूनही टाईम लागेल, 4 किलोमीटर आहे आणि थोडा थकलोय. आता नदी सोडली, आता झिरो ब्रेक, थांबलोय थोड्या वेळ, परत आराम करतायत. आज आराम करत करतच जात आहेत. कालसारखं आज पण थोडा लेटच होईल, कारण की आपला प्रवास तसाच असतो. सकाळी थोडा जोरात चालायचं, नंतर जसं उजेड येतं तसं थोडं स्पीड कमी होतं. 10 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही आमच्या आजच्या हॉल्टवर पोचलेले आहेत. 10:40 झालेत आणि वेदर खूप हेझी आहे, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही डॅमवर चालले आहेत आंघोळ करायला. डॅम इथून 500 मीटर लांब आहे. आता डायरेक्ट डॅमवरच भेटू, नाहीतर व्लॉग खूप मोठा होईल. पाऊस पडत आहे थोडा थोडा.
आरती साई बाबा.
तर काही आता वाजलेले आहेत 3:45 आणि आम्ही मोखाड्यावरून निघालो आहोत नीलमातीसाठी. तर बघू आता किती टायमात पोहोचतात. तर आताचं जे किलोमीटर आहे ते 17-18 असेल, थोडं जास्त पण असू शकते, बघू आता.
तर आम्ही दुपारी म्हणजे डॅमवर गेलेलो, तिथे आंघोळ केली, नंतर मग पुन्हा आलो, आराम केला, म्हणजे झोपलेलो थोड्या वेळ, नंतर जेवलो, मग व्लॉग एडिट केला. म्हणजे डेलीचा रुटीन तेच चालू आहे. व्लॉग दुपारी अर्धा एडिट करतो आणि अर्धा मग एंड केल्यानंतर, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच व्लॉग बघायला भेटतो. आणि 11 वाजून 11 मिनिटांनी मी रोज सकाळी व्लॉग टाकतो.
सर्व साई भक्तांना साईराम. आमचे हार्दिकचे ब्लॉग तुम्ही बघत राहा.
तर मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकतात रोड कसा आहे. खाली उतरायचं आहे आणि पुन्हा वरती चढायचं आहे. आधी एकदा वरती चढलेलो, आता पुन्हा उतरायचं. पाहू शकतात किती आता उतरायचं आहे. आणि तिथे जी गाडी दिसत असेल, व्हिडिओमध्ये नसेल दिसत, खूप लांब आहे इकडे, तर त्या एरियापर्यंत जायचं आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला निशाणी कुठे आहे, दिसत असेल नाही दिसत, सॉरी. आता आम्ही डोंगरांवरून चालतोय, तर आम्हाला समोर म्हणजे दुसऱ्या डोंगरावर निशाणी दिसते. मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला विकी, पण दिसलीच नाही निशाणी कॅमेऱ्यामध्ये.
अरे ती निशाणी इतकी लांब आहे का झूम नाही होणार पाहिजे. सॅमसंग S25 Ultra पाहिजे होतं त्यासाठी, मग दिसली असती.
मग आता तर 2 लाख सबस्क्राईब,
मग तू आता एक काम कर, 10,000 10K जर सबस्क्रायबर झाले तर तू सांग की पार्टी पण होईल आणि S25 plus जो जो येईल अपडेट फोन तो घेईल.
पण पार्टी कोणाला? आपल्यालाच ना, ना मोबाईल पण मला, क्वालिटी यांच्यासाठी.
पार्टी आपल्याला, मोबाईल तुला, मोबाईल ओके, हां ओके डन.
डन. तर जसं विकी बोलला की 10,000 सबस्क्रायबर झाले तर काहीतरी करूयात, तर तुम्ही लवकरात लवकर करा. तर विकी काय बोलेल?
काय नाही, काय बोलू आता, इतकं थकलोय. प्रथम यार ब्रो, शॉर्टकट कुठे आहे ब्रो?
आहे आहे, जवळ आहे, इकडेच आहे, इकडेच आहे.
शॉर्टकट कुठे आहे?
जसं प्रथम बोलला होता आम्हाला की शॉर्टकट आहे.
प्रथमने आम्हाला बोलला आमच्या जोडीदार, माझ्या जोडीदाराला तुम्हाला शॉर्टकटने नेतो, शॉर्टकटने आपला 1 किलोमीटर वाचेल.
शॉर्टकट
कुठे आहे बरोबर तुझा ऐकून आम्ही इतका फास्ट मोटिवेट झालो.
पुढे आहे, पुढे आहे शॉर्ट.
आणि आता कधी येईल शॉर्टकट?
येईल येईल थोडा वेळ, 10 मिनिटं येणार.
ओके ओके, बघूया शॉर्टकट, बघूया कसा आहे.
तर हे आमचे गावचे मीत उर्फ पोपट. ए पोपट, काहीतरी बोल.
पिलं का?
तर आता गाईज आम्हाला शॉर्टकट भेटलेला आहे, प्रथमने जसं सांगितलं होतं तसं. आता तुम्हाला आम्ही दाखवतो. हा पुढे असा जाऊन रोड अख्खा फिरून असा आहे आणि आम्ही इथून शॉर्टकट मारत आहेत. आता शॉर्टकटने काही आम्ही असे जातात. पहा गाईज, तुम्ही पाहू शकता पूर्ण रोड फिरून होता, आम्ही डायरेक्ट इथे उतरलेलो. अर्धा किलोमीटर वाचला आमचा. आता सूत्रांच्या अनुसार मला माहीत पडलं आहे, माझा मित्र जो मागे राहिला आहे तो मला शिव्या देतो. काय बोलतो आयुष, बरोबर ना?
खूप साऱ्या शिव्या देत आहे. सांगतो की अण्णा हा तर काय सांगू तुम्हाला,
नाही नाही नाही, त्याशिवाय आम्ही तुम्हाला असं रिव्हील नाही करू शकत.
असे असे उच्चार केले आहेत हार्दिक बद्दल की तुम्हाला सांगू नाही शकत.
जाऊ दे आता, तो आपला मित्रच आहे, येऊ द्या, मागे हळूहळू येईल तो. त्याला सवय पडली पाहिजे थोडा एकटा चालण्याची, पण तो एकटा नाही मिळत मला माहीत आहे.
नाही नाही, गतीश राऊत त्यांच्या जोडीला आहेत.
त्याच्या जोडीला खूप मुलं आहेत. नेहमी तो पाठी असायचा म्हणून मी त्याच्यासोबत राहायचो. आता तो मधोमध चालतोय.
आता जास्तीत जास्त 1 किलोमीटर आहे आपल्यापासून.
येईल येईल, आरामात येईल. अजून 25 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही विश्रांतीसाठी थांबलोय. आज नक्कीच तुम्ही व्हिडिओ लास्ट म्हणजे शेवटपर्यंत बघा, कारण की आज म्हणजे भजन वगैरे होणार आहे, तर ते पण दाखवणार आहे मी. तर आता आम्ही निळमातीला पोचू, म्हणजे मोरचुंडीचा घाट चालूच झालेला आहे आणि उद्या सकाळी मोरचुंडी घाट क्लाइंब करायचा आहे. आणि आजचा व्लॉग तर थोडा मोठाच झाला असेल, 20 मिनटं प्लस झाला असेल, कारण की असे जसं दिवस वाढत चालले तसं आपला व्लॉग पण वाढत चालला आहे.
हा, पण आपण एन्जॉय पण खूप केलं ना ॲक्च्युली, एकत्र राहून चाललंय बोललं.
एन्जॉय तर केलं. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की तर उद्या म्हणजे अंधारातच मोरचुंडीचा घाट हे होईल अर्ली मॉर्निंगमध्ये, तर जास्त काही शूट नाही होणार, कारण की जो रेग्युलरली मुरचुंडी घाटवरून जातो त्याला माहिती आहे मुरचुंडीचा घाट कसा आहे.
पहाटे अर्ली मॉर्निंग अंधार. आणि मी असं ऐकलं की शॉर्टकट्स खूप आहेत तिकडे.
शॉर्टकट्स आहेत पण ते मारताना भीती वाटते, कारण की ते खूप रिस्की शॉर्टकट्स आहेत.
इकडे टायगर्सचं पण काय असं आहे ना रिझर्व,
आणि असं होईल की आपण मुरचुंडीच्या टॉपला उजेडात पोचू, हे 6, 6:30, 7 वाजतात ना, तेव्हा आपण
आणि टायगर रिझर्व फॉरेस्ट आहे ना, दिसतात.
ते एवढं माहिती नाही, एवढं नाही माहिती.
मी असं ऐकलंय. आधीची पालखी गेली ना तर कोणाला एकाला हे हल्ला केलाय वाघनी यापूर्वी पण.
हां, साईराम साईराम पाणी.
ठीक आहे दादा.
6:45 वाजलेले आहेत आणि आम्ही नीलमातीला पोचलेलो आहोत. खूप चांगला स्पीड मेंटेन केला आणि खूप लवकर पोचलो. आजचा थांब इकडे आहे आमचा.
भक्तानी सारी भगवे झेंडे फडकले त्या हो. वेळोवेळी जेवण करताना पंच पकवान, रोज वेळोवेळी जेवण देताना पंच बाई. एवढा जन समुदाय घेऊन चाललाय साई सावली, एवढा जन समुदाय घेऊन चाललाय साई सावली. बोला साई बाबा की, साई बाबा की. लुंग्याच्या छातीत हातावर गोंधळाय साई बाबाच्या टॅटूला, लुंग्याच्या छातीत हातावर गोंधळाय साई बाबाच्या टॅटूला, साई बाबाच्या टॅटूला, साई बाबाच्या टॅटूला. साई नामाचा गजर माझ्या साईला डोळ्यात पाहतो, माझ्या साईला डोळ्यात पाहतो. लिंबाखाली प्रगट झाला, दाखवला अवतार दुनियेला, लिंबाखाली प्रगट झाला. तवापासून जीव तुझ्यात गुंतलाय ना, बारीक बारीक पाणी पडा हे माझे साई बाबा दिल तुला गवसा. गवसा. मुली बाजारात तुला मी पाहिलंय. आमचा सागर बंधू मला साई बाबा लय प्यारा. आमचा सागर.
तर आता तुम्ही पाहू शकतात हे सर्व आम्ही आल्यात जरा म्हणजे निळमातीला थोडा आतमध्ये, जिथे नेटवर्क असते, कारण की निळमातीच्या स्टॉपवर नेटवर्क नसते. तर आज खूप मजा आली चालण्यात पण आणि नाचायला पण. तर होप करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.